झालेले आहेत. आणि त्या स्थानापैकी आपल्या खरोसा लेणीमधले जेवढे 12 ज्योतिर्लिंग आहेत ते सुद्धा स्वयंभू प्रगट झालेले आहेत. कारण मगाशी मला एका आजीने कथा सांगितली तुमच्या लेणीची, ती माहिती असावं नवीन पिढीला की कोणीतरी इथं एक गोमाता येत होती आणि ती गोमाता त्यांच्या शेतामध्ये रोज चारायला जायची आणि सगळं धान्य खाऊन घेतलं म्हणे. म्हणजे घडलेली घटना आहे तुमच्या गावातली. सगळं धान्य खाल्लं आणि एक दिवस ती व्यक्ती, आता त्यांचं नाव सांगितलं पण मला लक्षात नाही, इकडचे नाव थोडे अवघड आहे, तर त्या त्या व्यक्तीने त्या गोमातेच्या शेपटीला पकडलं. लक्षात घ्या, नवीन पिढीला माहीत असावं या खरोसा लेणीचं वैभव काय आहे, या खरोसा लेणीचं महात्म्य काय आहे, इथलं ठिकाण हे किती श्रेष्ठ आहे की जिथे साधू संतांनी या काळात सुद्धा त्या व्यक्तीला दर्शन द्यावं. आणि त्या शेपटीला पकडून ती ही गोमाता जाती कुठे, रोज येते रोज येते, धान्य खाते, सगळं सगळं असणारं खाऊन जाते. म्हणून त्या शेपटीला पकडून त्या गोमातेच्या मागे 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 ते गेले. गेले तर तिथं त्यांना ऋषी दिसले म्हणतात. इथे याच खरोसा लेणीमध्ये आणि एका दिव्य असणाऱ्या ऋषींचं दर्शन झालं. आणि त्या ऋषींना आता सर्वसामान्य मनुष्य, शेतकरी मनुष्याचं काय असतं, बाबा माझं एवढं कष्टाचं धन आहे, तेच धन आमचं पूर्ण वर्षभर आम्हाला खायला पुरवतं. आणि त्या गोमातेने रोज येऊन रोज येऊन या धान्याचा नाश केला. म्हणून ती व्यक्ती म्हटली असेल त्या साधू संतांना, महाराज ही गोमाता तुमची आहे म्हणे. हो. त्या ऋषी मुनींनी सांगितलं आमची आहे. मग रोज येऊन ही गोमाता आमचं धान्य खाऊन जाते, धान्य खाऊन जाते, काय करावं? त्या ठिकाणी ते ऋषी म्हणाले, तू एक काम कर, तुझी झोळी अशी धोतर तू समोर कर. आणि सांगितलं त्या गोमातेला की त्या गोमातेचं शेण पडताना तुझ्या असणाऱ्या त्या झोळीत धर. त्याला थोडंसं किळस वाटली, काय साधू संत मुनी आहेत म्हणे, अरे माझं इथं एवढं नुकसान झालं आणि माझ्या झोळीमध्ये काय घ्यायला सांगत आहेत, शेण. घेतलं महाराज आणि घेतला, त्याला किळस आली आणि त्याने ते असं उचलून फेकलं. तर त्या शेण नव्हतं तर एक सोन्याचा काय होता, तो गोळा होता. इथेच या घडलेली घटना या लेणीमध्ये. आणि तो फेकला बाहेर, तो पळाला आणि जेवढं ते शेण रूपाने चिटकलं होतं म्हणतात ते सगळं सोनं निघालं. आणि पुनश्च तो मनुष्य पुन्हा ती गोमाता, पुन्हा ते सोनं घ्यायला आलं तर कशाचं सोनं कशाची गोमाता. महाराज दिव्य असणारी साधू संतांची तपोभूमी आपली ही लेणी आहे. आपल्याला कोणा तीर्थाला जायची, जाऊन शिवलिंग तयार करून आणि तिथे पूजा करायची सुद्धा गरज नाही. ही खरोसा लेणी हेच एक तीर्थभूमी आहे, हेच एक स्वयंभू महादेवाचं हे क्षेत्रभूमी आहे. म्हणून इथे येऊन जरी शिवरात्रीच्या महिन्याच्या शिवरात्रीला दर सोमवारी येऊन तुम्ही साकडं घाला ना महादेवाला, काय इच्छा नाही पूर्ण करणार ते, फक्त श्रद्धेने तिथे लोटांगण घाला.
कब से खड़े हैं झोली पसारे, क्यों ना सुनो तुम हमारी पुकार, जग रखवाला है मेरा भोला बाबा, तेरा ही सहारा है मेरा भोला बाबा.
जय हो, टाळी वाजवा. जय हो. बोली गौरी शंकर भगवान की, खरोसा लेनी महादेव भगवान की, हर हर.
महादेव.
तर भगवान भोले बाबाला म्हणा ना, तेरा ही सहारा आहे भोले बाबा, आम्ही तुझ्या द्वारावरती आलो. एक दिवस येईल की भगवान भोले बाबा आपल्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्हाला कुठेच जायची गरज नाही. ही खरोसा लेणीच हे तीर्थक्षेत्र आहे. जाऊन शिवलिंग तयार करायचे, भक्तिभावाने पूजा करायची. मग त्यामध्ये सरस्वतीचा तट असेल, तुमची खरोसा लेणी असेल, गंगा तट असेल, गोदावरीचा तट असेल, तर सांगितलं की सरस्वती नदी पुण्या प्रोक्ता षष्टी मुखा तथा तत्तीरे वसत प्राज्ञ कामात ब्रह्मापदं लभे. जर घरी कधी गेला तीर्थयात्रेला आणि कधी गेलेत तुम्ही चार धाम, आणि जर गेलात उत्तराखंडामध्ये सरस्वती नदी आहे तिथे. आता कोणी प्रयागराजला जाऊन आलं, तिथे सरस्वती काय आहे? गुप्त आहे. जर सरस्वती नदीचं जर कोणी स्नान करेल ना, सरस्वती नदीचं, तर ती सरस्वती नदी निघाली आहे हिमालयामधून, बद्रीनाथमधून, आणि ती पुढे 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 गुप्त झालेली आहे. तर जर त्या सरस्वती नदीचं स्नान केलं तर महाराज त्या ठिकाणी त्याला ब्रह्मपदाची काय होते? प्राप्ती होते. म्हणून धामाला गेल्यानंतर तीर्थस्नान अवश्य करायचं. या सरस्वती नदीला 60 मुख आहेत. किती मुख आहेत? 60. आणि नाही सरस्वतीला जाता आलं तर मी तुम्हाला काल पैठण क्षेत्राचा महिमा सांगितला, तुम्ही पैठणला जा की गोदावरी महापुण्य ब्रह्मगोधन नाशिनी एकविंशमुखा प्रोक्ता रुद्रलोक प्रदायनी. की नाही आपल्याला सरस्वती नदीचा आता सगळ्यांना नाही जाता येत इतक्या लांब, तर गोदावरी नदी आपल्याला जवळ आहे. गोदावरी मैया, या गोदावरी मैयाला 21 मुख आहेत. किती मुख आहेत? 21 मुख. गोदावरीचं जरी स्नान केलं ना तर आपल्या सर्व दोषाचा नाश होतो. आणि त्या ठिकाणी एखाद्याकडून गोवधाचं जरी हत्या झाली असेल, गोवध जरी झाला असेल, तर त्यापासून सुद्धा त्याची काय होते? मुक्तता होते. म्हणून वर्षातून एकदा तरी पर्व काळावरती तीर्थस्नानाला जायचं. आणि सांगू तुम्हाला, इथे जर आपल्या महादेवाच्या जवळ कुठे, आता इथे तर मला नाही दिसलं अजून, कुठे जर एखादं सरोवर असेल, कुठे पाणी असेल, 1000 हात मोजायचे. किती हात? 1000 हात.
इथं जवळ जर काही असेल तर इथून महादेवाच्या लेणीपासून 1000 हातावर जर विहीर असेल, एखादं पाण्याचं काही भाग असेल, तळं असेल किंवा सरोवर असेल किंवा विहीर असेल किंवा बोर असेल, महादेवाच्या या खरोसा पूर्ण लेणीचा जो डोंगर आहे या लेणीच्या 1000 हातावर जिथे जिथे पाणी आहे ना तिथे सगळ्या जगातल्या तीर्थाचा वास आहे. यात तुम्ही अजिबात थोडा सुद्धा संशय घेऊ नका. तुम्हाला कुठेच तीर्थयात्रा करायला जायची गरज नाही, कारण ही खरोसा लेणीच एवढी पवित्र आहे. का 1000 हात मोजायचे. बघा, ज्यांचं ज्यांचं शेत पायथ्याला आहे, तुमची विहिरी असतील, तुमचे बोर असतील, तुमचे तळे असतील, 1000 हातावर या डोंगराच्या मोजायचं आणि तुम्ही पर्व काळावरती तिथे जाऊन स्नान करायचं. तुम्हाला सगळ्या जगामध्ये तीर्थ स्नान केल्याचं काय मिळेल? पुण्य मिळेल. तुम्ही अजिबात या गोष्टीविषयी संशय धरू नका. मी शिव महापुराणातलं सांगते की जिथे महादेवाचं मंदिर असतं, ही पूर्ण खरोसा लेणीच 12 ज्योतिर्लिंगांनी काय आहे, भरलेली आहे. मग तर इथला परिसर किती तीर्थक्षेत्राने भरलेला असेल. म्हणून जिथे गावात जरी कुठे मंदिर असेल महादेवाचं ना, तर तिथल्या 1000 हाताचा परिसर हा तीर्थक्षेत्र मानलेला जातो. आणि ज्याच्या घरामध्ये श्री शिव महापुराण ग्रंथ असतो ना, ज्याच्या घरामध्ये, तर त्याच्या घरातल्या त्या ठिकाणी 100 हातावरचे घरं सुद्धा पावन होतात. किती? 100 हात मोजायचे. किती हात मोजायचे? 100 हात. समजा तुमच्या घरामध्ये भगवान भोले बाबाची पूजा चालू आहे रोजची, श्री शिव महापुराण तुमच्या घरामध्ये आहे, तिथून 400 हात मोजायचे. तुमच्या 400 हातच्या चारही बाजूचे जे घरं आहेत ना ते सुद्धा आपोआप पवित्र होतात. ज्याच्या घरामध्ये शिव महापुराण ग्रंथ आहे, जिथे महादेवाचं मंदिर आहे, तिथल्या 1000 हाताचा परिसर काय बनतो? पवित्र बनतो. म्हणून या लेणीच्या परिसरातला जेवढा 1000 हाताचा परिसर आहे तो तीर्थक्षेत्र आहे. नाही तुम्हाला गोदावरीला जाता आलं, नाही तुम्हाला वर्षातून सरस्वतीला म्हणा, गंगेला म्हणा, चंद्रभागेला म्हणा नाही जाता आला, तर पर्वकाळ आला की कोणाच्याही शेताच्या जवळचा 1000 हात मोजायचे आणि तिथे स्नान करायचं. तुम्हाला सगळ्या तीर्थाचा स्नानाचं काय मिळेल? पुण्य मिळेल.